श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजची आपली रेसिपी आहे ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी आणि त्यासाठी लागणारे साहित्य आहे बारीक चिरून घेतलेले कांदे, मिरच्या, कढीपत्ता, ताक दह्याचा आपण ताक करून घेतलेला आहे, ज्वारीचं पीठ आणि कोथिंबीर. सो आपण एका <clears throat> कढईमध्ये छान भरपूर तेल घेऊया आणि सोबतच पाणी पण उकळून ते उकळायला ठेवलेलं आहे आपण.
रुपये द्यायचे आहेत. उद्या मला आठवण असेल तर.
तेल छान गरम झालं की आपण त्यात मोहरी टाकूया.
हां
<clears throat> मोहरी तडतडली की त्यासोबत आपण टाकूया,
मी शंभर रुपये न्यायची आठवण. आजच द्यायचे, उद्या तर उद्या गुरुवार आहे, उद्या.
वा छान तडतडते मोहरी. त्यासोबत आपण टाकूया कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. मस्त लागते फोडणीतली कोथिंबीर. <clears throat> ती झाली की आपण टाकूया मिरच्या आणि कांदे. सो ही उकडपेंडीनं थोडी मोकळी होण्यासाठी आपण एक चमचा, एक पोह्यांचा चमचा रवा पण घालूया. जसे कांदे होत आहेत, कांद्यांसोबत थोडे कांदे झाले की आपण त्यात एक चमचा रवा घालूया, म्हणजे छान उकडपेंडी ही मोकळी होते. कांदे होत आहेत आणि रवा पण आधीच घातलेला आहे, तो शूट नाही झाला. मग त्यानंतर आपण हळद घालूया आणि मिक्स करूया. हळद छान झाली की आपण त्यात टाकूया एक मोठी वाटी छान ज्वारीचं पीठ आणि छान एकत्र करून घेऊया व्यवस्थित. छान भाजून घेऊया तिला तेलामध्ये आणि फोडणीमध्ये कांद्यांसोबत वगैरे मस्त. पाणी आपलं गरम झालेलं आहे, छान उकळलेलं आहे, आपण त्याला झाकून ठेवलेलं आहे. ही खूप जुनी रेसिपी आहे, पारंपरिक, म्हणजे माझी आजी पण करायची. आजीच्या हातची चव तर वेगळीच होती. आणि छान पोटभर आहे आणि हेल्थ बेनिफिट्स पण आहे ज्वारी असल्यामुळे. बघा मस्त भाजून झालेली आहे छान ज्वारी, ज्वारीचं पीठ एकदम खमंग असं दिसतच आहे ते. <clears throat> मस्त मस्त. त्यात आपण टाकूया तिखट, तिखट चवीपुरतं मीठ आणि मग शेवटी टाकूया आपण थोडीशी साखर पूर्ण बॅलन्स करायला आणि पुन्हा एकजीव करून घेऊया.
छान खमंग भाजून भाजून झालेली आहे. आता आपण त्यात टाकूया जे आपण दह्याचं ताक केलेलं आहे ते. त्यात जरा गरम पाणी आपण त्यामध्ये टाकूया छान आणि एकत्र करून घेऊया. छान एकत्र करूया मस्त. आणि जसं जसं लागेल तसं तसं पाणी घालूया. उकळीचं पाणी, गरम पाणी पाणी घालूया आणि एकत्र करूया असं. बघा, हे एकत्र झालं छान की आपल्याला दोन तीन वाफ येऊ द्यायची आहे. आधी ही पहिली वाफ आहे आणि मग हे झालं वाफ की आपण त्याच्यात एक चमचा शेंगदाण्याचं तेल घातलेलं आहे छान, कारण ती मोकळी व्हायला हवी. छान मोकळी होते, अशी चिपकणार नाही ती, म्हणजे खातानाही देखील मस्त वाटेल. आणखी आपण एकदा वाफ येऊ देऊया. खूप छान रेसिपी आहे, एकदम हेल्थी, फायबरस आणि झटपट होणारी रेसिपी आहे. आणि खाताना पण ना एक आपल्याला खूप भारी वाटतं, म्हणजे एक आईची आणि आजीची आठवण येणारी रेसिपी आहे. वाफ झालेली आपण पुन्हा एकत्र करून बघूया कसं झालं ते. बघा, छान ताटाला पाणी सुटलेलं आहे. पुन्हा आपण एकजीव करून घेऊया. बघूया, म्हणजे दिसतं ते की आपल्याला कसं वाटत असेल तर आपण आणखी एकदा वाफ देऊन घेऊया. मस्त झालेली आहे आपली वाफ आणि छान झालेली आहे उकडपेंडी. आपण छान कोथिंबीर घालूया आणि एकदा आणखी मिक्स करून घेऊया व्यवस्थित पूर्णपणे. आणि या या उकडी या उकडपेंडीची ना खरबट देखील खूप छान लागते. <laughs> आणि आपली तयार आहे मस्त कोथिंबीर आणि कांदे टाकून आपण सर्व केलेली ज्वारीच्या पिठाची हेल्थी उकडपेंडी. Thank you.